सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळ सकाळी नाश्त्यामध्ये आज छान गरमागरम भजी आणि बटाटे वडे बनवले होते. जेंट्स लोकांना म्हणजे माणसांना नाश्ता देऊन दिला होता आणि आम्ही लेडीज बाकी होतो, कारण की गरम गरमच छान लागते. इकडे काढले आणि तिकडं देत होते नाश्त्याला. बघा, दोन कढईमध्ये काढले. जवळपास आम्ही 11 लोकं आहे घरामध्ये, त्याच्यामुळे लवकर लवकर व्हावं म्हणून दोन कढईमध्ये काढत बसले. आणि आता बघा मी काय करता, हे करताय मातीचे बैल, कारण की खांड शेकणीला म्हणजे पोळ्याच्या आदल्या दिवशी मातीच्या बैलाची पूजा करावं लागतात म्हणते आणि याचा मान आहे. आमच्याकडे तरी करतात, तुमच्याकडे करतात की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, आम्ही ते बैलं बनवत होते, मी आणि माझी पुतणी आणि मुली, तिलाही बनवायचं असते का बघते, माझ्यासारखं करून बघायला बघते ती. आणि बघा, हे आहे मेढ्या, याला पोळ्याच्या दिवशी सकाळी दारामध्ये ठेवतात, प्रत्येक दारामध्ये देवघरामध्ये ठेवतात आणि सकाळी याला बेल वगैरे वाहतात. आणि बघा, संध्याकाळी आम्ही अशा प्रकारे मग पूजा बैल वगैरे मांडले, पूजा प्रकाश पूजेचं काढलं. त्याला काय म्हणतात, तिची असते ना दळण मोजाचं माप वगैरे, त्याची पूजा करतात आमच्याकडे. नैवेद्याचं ताट वगैरे काढलं, आरती, आणि सगळेजणं पूजा करते आणि म्हणतात की म्हणजे पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण द्यावं लागते आणि हळदीने तुपाने त्याची खांड वगैरे शेकली जाते असे म्हणतात आणि करतात आमच्याकडं. मला तरी अगोदर माहीत नव्हतं, पण आता खेड्यात आलं तेव्हा पोळा चांगल्या प्रकारे माहीत झाला किंवा चांगल्या प्रकारे होतो खेड्यामध्ये. आणि आदल्या दिवसा छान वाटतं, सगळ्यांनी पूजा वगैरे केली, मी पण केली. आता सगळ्यांचे ब्लॉग तर नाही घेऊ शकले मी. आणि मी पोळ्याचा दोन ह्याच्यामध्ये व्हिडिओ ब्लॉग तयार केला आहे दोन ह्याच्या पार्टमध्ये, कारण की एकमध्ये खूप मोठा होऊन जाईल. आणि आमच्याकडे तर काही बैलं नाही आहे, पण माझ्या मिस्टरांच्या मोठ्या म्हणजे वडिलांकडे आहेत, त्यांचे बैलं येत असतात आमच्याकडे पूजा करायला वगैरे. आता ते उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की माहीत पडेल तुम्हाला. आम्ही असं एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावले, सगळ्यांना नमस्कार वगैरे केला, देवाला नैवेद्य वगैरे ठेवले आणि मग आम्ही आता जेवण वगैरे केले सगळ्यांनी. आज 5 प्रकारच्या भाज्या वगैरे बनवल्या जातात आमच्याकडे, डाळ वगैरे बनवतात आणि 5 प्रकारच्या भाजीचा मान असतो. आणि बघा, हा पोळ्याच्या दिवसाचा ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे सॉरी. तर बघा, ते देवाजवळ पहिले सुरुवात देवाजवळ मेढी ठेवून केली आहे, नंतर पूर्ण घरामध्ये आणि त्याला त्या म्हणजे बैलाला बेल वगैरे वाहला. बघू शकता पूर्ण घरामध्ये, मी दाखवलं नाही पण पूर्ण घरामध्ये ठेवला आहे. आणि बघा, आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता तर डाळ वगैरे लावली आणि याला काय म्हणतात चवळी शेंगाची भाजी, भात, एक म्हणजे सगळं असं बरंच करावं लागतं आज आणि लवकर करायचं असतं मेन म्हणजे. आणि डाळ वगैरे झाली होती, मग मी घेतली डाळ काढायला, कारण की आज 4 वाजेपर्यंत तरी आमचा स्वयंपाक तयार लागतो, कारण की बैलं वगैरे घरचे आहे किंवा बाकीचे लवकर येतात खेड्यामध्ये. आणि छान पुरणपोळी वगैरे बनवून घेतली. मी पुरणपोळी बनवत होती, एकीकडे माझी जाऊबाई तळण काढत होती, मुगाचे वडे, भजी, पापड वगैरे जे काही असतं ते चालू होतं आपलं. आणि म्हणजे कोणताही सण म्हटला की खूप दिवस पूर्ण कामात जातो. आणि बघा, संध्याकाळी अशा प्रकारे तयार झाली. आता बैल येणार होतं पूजेसाठी. बाकीचा ब्लॉग उद्या येईल. सगळ्यांना बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.